नमस्कार. आनंददायी शनिवार अंतर्गत आम्ही घेतलेला उपक्रम आहे प्रश्नमंजुषा स्पर्धा. यासाठी विषय होता भाषा समानार्थी शब्द.
प्रत्येक गटाला कोणत्या नंबरचा प्रश्न विचारायचा यासाठी चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. गटप्रमुखांनी चिठ्ठी उचलली. या चिठ्ठीमध्ये असणाऱ्या क्रमांकाचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला.
की नसलेल्या शब्द नसलेला शब्द सांगायचा आता. म्हणजे तुम्हाला एक शब्द सांगितला जाईल, त्याचे चार पर्याय सांगितले जातील, त्याच्यातला समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा. पर्याय मी फक्त दोनदाच सांगणार, ठीक आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे तुमच्या गटाला. चेहरा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगा. तोंड, वंदन, मुख, आनंद.
कोण बोलते? नसलेला.
आनंद.
कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून निवडा. चिखल, पंकज, राजीव, अंबुज.
चिखल.
गट क्रमांक तीन, सहा नंबर. पर्वत या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगायचा. नग, दगड, गिरी, अचल. नग या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगायचा आहे.
अचल.
कैदखाना, बंदीखाना, शयनगृह, कारागृह.
कारागृह.
घर या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगायचा आहे. आलय, सदन, गृह, मंडप. तुमचा प्रश्न. मुलगी या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. सूत, तनया, आत्मजा, कन्या.
आत्मजा. मॅडम मी सांगू? सूत.
बरोबर, अर्धा गुण. येस. जिव्हाळा या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. संबंध, माया, प्रेम, ममता.
संबंध.
बरोबर. तोंड करून उभा राहा.
दोघांमध्ये चर्चा करायची. जशी चर्चा करतात त्या
गुड.
चला, ठीक आहे, करू सुरू.
कळलं ना? हा.
Very good. दुसरा प्रश्न, जल समानार्थी शब्द.
बरोबर. पाणी.
बसा, सांग. तिसरा प्रश्न, वीज समानार्थी शब्द. शून्य मार्क. बसा. पाचवा प्रश्न, चंद्र. बरोबर, बसा. गट सहावा, सूर्य.
रवी.
स्त्री. अशा प्रकारे तीन फेऱ्या पूर्ण झाल्या. समानार्थी सांगायचा आहे आणि पर्याय आहेत वादळ, पवन, वात्र, अनल. पहिल्या गटाने बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. या शब्दाचा समानार्थी पर्यायातून सांगायचा आहे. आनंदी, आळशी, प्रसन्न, खिन्न. खिन्न.
हिंद.
समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. मित्र, शत्रू, सोबती, परकीय.
शत्रू.
भाऊ, सूत, तनया, कन्या.
सूत.
Very good.
आमच्या या अभ्यास गटाचं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक गटामध्ये पहिली ते सातवीचे संमिश्र विद्यार्थी असतात. त्यामुळे या प्रश्नमंजुषेत पहिला राऊंड होता फक्त पहिलीसाठी, दुसरा राऊंड होता दुसरीसाठी, तिसरा राऊंड होता तिसरी आणि चौथीसाठी आणि नंतरचे राहिलेले राऊंड होते पाचवी, सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी.